त्याला आपण कटिंग करून घेऊया. आता याच्या आतमधल्या बिया आहेत हे आपण काढून घेऊया. मित्रांनो, आपले मस्तपैकी पपईचे फ्रेंच फ्राईस पाहू शकता तयार झालेले, अजून तळत आहेत. तर याच्यावरती आपण थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊया आणि थोडीशी नकळत मिरची पावडर टाकून घेऊया आपण याच्यावर, म्हणजे कसं टेस्टला छान लागेल. तर याला आता आपण मिक्स करून घेऊया. हाय मित्रांनो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज बनवणार आहे आपण पपईचे फ्रेंच फ्राईस. उपवासासाठीही चालू शकतात. बटाट्याचे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर आपण आज पपईचे नवीन फ्रेंच फ्राईस बनवूया. तर चला, पपई धुवून घेतलेली स्वच्छ, त्याचे साल काढून आपण याला कटिंग करून घेऊया. त्याच्यात आपण मस्त सगळे साल काढून घेतलेले आहेत. आता आपण याला कटिंग करून घेऊया. त्याला आपण कटिंग करून घेऊया. आता याच्या आतमधल्या बिया आहेत हे आपण काढून घेऊया. मित्रांनो, आपल्याला ह्या पपईचे असे एकदम पतले पतले काप करून घ्यायचे आहेत आपल्याला, पाहू शकता. तर आता हे सगळ्या पपईचे आपण असे बारीक पतले पतले काप पाहू शकता. मित्रांनो, आपले मस्तपैकी पपईचे काप केलेले आहेत मी, फ्रेंच फ्रायसारखे जसे जमलेत तसे. आता याला आपण तळून घेऊया. तर तेल तापत ठेवूया आपण. तेल आपण तापत ठेवलेलं आहे. तेलात आपण एक थोडं तापू देऊया. तेल आपलं तापलेलं आहे तर आपण त्याच्यामध्ये एक टाकून बघूया. आपलं तेल तापलेलं आहे आपण पाहू शकता. हे सगळे आपण कटिंग केलेलं याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडं थोडं टाकून सोडलेलं आहे.
तेलामध्ये
मस्तपैकी बारीक गॅसवर आपण त्याला फ्राय करून घेऊया. तेल तापल्यामुळे पाहू शकता कलर त्याचा लगेच चेंज होत आलेला आहे मस्तपैकी. पाहू शकता मित्रांनो, मस्तपैकी याचा कलर चेंज होत आलेला आहे फ्रेंच फ्राईजसारखं. त्याला एकदम बारीक गॅसवर असं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. मित्रांनो, ते आता तळून झालेले आहेत. आता आपण हे दुसरे याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडे थोडे करून सगळे तळून घेऊया. पाहू शकता मित्रांनो, हे पण आपले मस्त फ्राय झालेले आहेत आणि कलर पाहू शकता याचा पण किती छान आलेला आहे. आता आपण याला पण काढून घेऊया. मित्रांनो, आपले मस्तपैकी पपईचे फ्रेंच फ्राईस पाहू शकता तयार झालेले, अजून तळत आहेत. तर याच्यावरती आपण थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊया आणि थोडीशी नकळत मिरची पावडर टाकून घेऊया आपण याच्यावर, म्हणजे कसं टेस्टला छान लागेल. तर याला आता आपण मिक्स करून घेऊया.
मित्रांनो, आपले पपईचे फ्रेंच फ्राईज पाहू शकता तयार झालेले मस्तपैकी तळून. तर तुम्ही नक्की असे ट्राय करा. आणि याला फक्त मीठ लावून जर तळले तेवढे काही खास लागत नाहीत, पण याला थोडीशी अशी मिरची पावडर लावून जर केले ना टेस्टला खूपच छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. खूप म्हणजे खूप छान झालेले आहेत. आपली मुलं जर असं काही खात नसतील तर पपई वगैरे तर असं काहीतरी करून दिलं नवीन खाल्ले जातं. आणि पपई शरीरासाठी खूपच आरोग्यासाठी चांगली आहे, त्याच्यासाठी असं करूया आपण नवीन काहीतरी. आणि उपवासासाठी आपण असं बनवून खाऊ शकतो. तर खूप छान झालेलं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.